नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील घरोघरी पाणी या घटकामधील गावाचा पाणी पुरवठा पान नंबर 31 यावरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण घरोघरी पाणी या घटकामधील गावाचा पाणी पुरवठा हा उपघटक अभ्यासू. तर बालमित्रांनो, या ठिकाणी चित्र दिलेले आहे पहा. हे एका धरणाचे चित्र आहे. तलाव, नद्या, धरणे हे आपले पाण्याचे स्रोत आहेत. आपल्या घरापासून हे सर्व स्रोत बऱ्याच अंतरावर असू शकतात. थेट तेथून पाणी घेण्यात अडचणी असतात. तर तलाव, नद्या, धरणे इत्यादी हे आपले पाण्याचे स्रोत आहेत, म्हणजे ते आपल्या घरापासून बऱ्याच अंतरावर असू शकतात. थेट आपण त्यातून पाणी घेऊ शकत नाही. शिवाय त्यातील पाणी जसे तसे घरात वापरू शकत नाही. ते पाणी निर्धोक आहे का हे पाहून त्याचे शुद्धीकरण करावे लागते. म्हणून गावाजवळचा एखादा मोठा स्रोत पाहतात. कालवा किंवा मोठ्या जलवाहिनीच्या मदतीने संबंधित गावासाठी एका ठिकाणी पाणी आणतात. तेथे ते पिण्यासाठी निर्धोक करतात. याला जलशुद्धीकरण म्हणतात. जलशुद्धीकरण केंद्रातून पाणी सर्वांना पुरवण्याची सोय करतात. याला जलवितरण असे म्हणतात. तर आपल्या गावच्या जवळ जो मोठा स्रोत आहे, म्हणजे ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाणी आहे तेथून पाणी घेतले जाते. त्या कालव्यातून किंवा जलवाहिनीच्या त्याला कालव्यातून किंवा जलवाहिनीच्या मदतीने सगळ्या गावाला ते पाणी पुरवले जाते. पण ते पाणी जसेच्या तसे न पुरवता ते निर्धोक आहे का ते पाहतात, ते निर्धोक करतात. त्यासाठी जलशुद्धीकरण करावे लागते. त्याला जलशुद्धीकरण असे म्हणतात. जलशुद्धीकरण केंद्रातून ते सर्व गावाला पुरवले जाते. त्याला जलवितरण असे म्हणतात. समजलं बालमित्रांनो? सांगा पाहू, पाणी भरलेल्या बादलीतून आपण पिचकारीत पाणी भरून घेतो, त्यावेळी पाणी वाहण्याची दिशा कोणती असते? तर पिचकारीतून पाणी भरत असताना ते पाणी खालून वरती आपण ओढून घेत असतो.
हे करत असताना जास्त ताकद लागते.
या ठिकाणी दाखवलेले उंचावरील टाक्या, पाणी खालच्या दिशेने वाहते हे आपल्याला माहिती आहे. पाणी कधीही वरून खाली वाहत असते, परंतु पाणी वर चढवायचे असेल तर जोर लावावा लागतो. तर त्यावेळी काय करावे लागते? एखादे यंत्र वापरावे लागते. पाणी चढवण्यासाठी पंप वापरतात. मग ते पंप चालवण्यासाठी डिझेल किंवा वीज वापरतात. वीज असल्याशिवाय पंपातून पाणी वरती खेचून घेता येत नाही किंवा डिझेल तरी वापरावे लागते. या ठिकाणी पहा, पाणी खालून वरती चढवण्यासाठी पंपाचा वापर करावा लागतो. विजेचा शोध लागण्यापूर्वी पाणी जास्त उंचीवर नेणे शक्य होत नव्हते. विजेवर चालणारे पंप वापरून पाणी कितीतरी उंचीपर्यंत पोहोचवता येते. त्यामुळे उंच टाक्यांमध्ये पाणी साठवता येते. तेथून ते लांब अंतरापर्यंत गावांना किंवा शहरांना पुरवता येते. तर विजेचा शोध लागल्यामुळे काय झाले? पंपाचा शोध लागला. पंपामुळे काय झाले? खालचे पाणी वर उंच टाकीपर्यंत पोहोचवता येऊ लागले. तेथून ते लांब अंतरापर्यंत गावांना किंवा शहरांना पुरवता येते. जलशुद्धीकरण केंद्रातून बाहेर पडणारे पाणी घरोघरी पुरवण्यासाठी या टाक्यांचा वापर होतो.
म्हणजे जलशुद्धीकरण केंद्रापासून ते
आधी एका उंचीवरील टाकीत हे पाणी साठवून ठेवतात. त्या टाकीतून लागेल तसे मोठ्या नळातून पाणी सोडतात. उंचीवरील टाकीच्या नळापासून अनेक शाखा निघतात. त्या शाखा टाकी भोवतालच्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये पोहोचवतात. वस्तीत पोचल्यावर प्रत्येक शाखेपासून टप्प्याटप्प्याने आणखी शाखा काढल्या जातात आणि पाणी घरोघरी पोचते. म्हणजे पाणी घरोघरी पोचवण्याआधी ते शुद्ध केले जाते. जलशुद्धीकरण झाल्यानंतर ते उंच टाकीमध्ये पोचवले जाते. उंच टाक्यातून ते वेगळ्या वस्त्यांमध्ये वेगवेगळ्या नळातून सोडले जाते. वेगळ्या वस्त्यामध्ये एका नळातून सोडून परत उपशाखा काढून ते घरोघरी पोचवले जाते. काही ठिकाणी एखाद्या वस्तीसाठी 2-3 सार्वजनिक नळ असतात. काही जण या सार्वजनिक नळातूनच पाणी आपल्या घरी भरत असतात. समजलं बालमित्रांनो? तर आता आपण या चित्राचे निरीक्षण करू. तर या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता, इथे घरे, घराघरामध्ये पाणी कसे पोचलेले आहे. तर याची प्रक्रिया कुठून सुरू होते ते आपण समजून घेऊ. पावसाचे पाणी येथे साचलेले असते, ते आपण गावाच्या जलसाठ्यामध्ये साठवतो. त्यानंतर ते जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पाठवले जाते. जलशुद्धीकरण केंद्रातून ते पाणी मोठ्या नळाद्वारे एका उंच टाकीमध्ये पंपाद्वारे पोचवले जाते. त्या टाक्यामधून ते पाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये पोचवले जाते. तर या मुख्य नळामधूनच वेगवेगळ्या ठिकाणी घरोघरी पाणी पोचवण्यासाठी उपनळे काढलेले असतात. अशा पद्धतीने या पाण्याचा पुरवठा घरोघरी केला जातो. माहीत आहे का तुम्हाला, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही, म्हणून पाण्याचा स्रोत मानवी वस्तीच्या शक्य तितका जवळ असणे गरजेचे असते. म्हणजे पूर्वी पाणी ज्या ठिकाणी आहे तेथेच वस्त्या आहेत, तयार झालेल्या आहेत. त्यामुळे प्राचीन काळी नगरे वसली ती कुठल्या तरी मोठ्या नदीच्या तीरावर. आपल्या देशात अशी अनेक शहरे आहेत. उत्तर भारतात यमुना नदीवरील दिल्ली हे आपल्या देशाची राजधानी हे देखील नदीकाठी आहे. बिहारमधील गंगा नदीवरील पाटणा हे देखील नदीकाठी वसले आहे. तर महाराष्ट्रात गोदावरी नदीवरील नाशिक हे देखील नदीकाठी वसले आहे. अशी काही नगराची उदाहरणे देता येतील. तर आता पुढे पाहू. आजही काही वस्त्यांमध्ये विहिरीमधून किंवा कूपनलिकामधून पाणी काढतात, पण ते निर्धोक असेल याची खात्री करून घ्यावी लागते. विहिरीचे पाणी निर्धोक नसले तर पिण्यासाठी पाणी उकळून घ्यावे, आरोग्याला धोका राहणार नाही याची खात्री करून घ्यावी. काही ठिकाणी टँकरमधून वाहतूक करून वस्त्यांना पाणी पुरवतात, तर काही ठिकाणी आज देखील विहिरीतून, कूपनलिकांमधून म्हणजेच बोरवेल आपण ज्याला म्हणतो तेथून पाणी पिण्यासाठी वापरले जाते. पण ते पाणी पिण्यासाठी निर्धोक असेलच असे नाही, पण ते निर्धोक आहे का ते याची खात्री करून घ्यावे लागते. विहिरीचे पाणी जर निर्धोक नसेल तर ते उकळून पिण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे ते पाणी
निर्धोक होईल. काही ठिकाणी टँकरमधून वाहतूक करून देखील वस्त्यांना पाणी पुरवले जाते. ज्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा कमी होत असतो, ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, अशा ठिकाणी टँकरमधून पाण्याचा पुरवठा केला जातो. सांगा पाहू, दररोज तुमच्या घरात किती पाणी लागते? रोजच्या रोज पाणी कोण भरते? तर दररोज आपल्या घरी जवळजवळ 500 लिटर किंवा 250 लिटर पाणी लागू शकते. माणसे जास्त असतील तर 500 लिटर, कमी असतील तर 250 लिटर, 200 लिटरमध्ये आपले पाणी पुरते. ते पाणी मोठे लोक पाण्यामध्ये चढवतात आणि स्त्रिया घरातील पिण्याचे पाणी भरतात. तुमच्या घरातील एक रिकामी बादली घ्या, ती उचलून तिच्या वजनाचा अंदाज घ्या. आता ती बादली पाण्याने अर्धी भरा, ती किती जड होते याचा अनुभव घ्या. पूर्ण भरलेली बादली उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे खूप कष्टाचे काम आहे ना? तर काय करायचं, तुम्ही एक प्रयोग करायचा आहे. रिकामी बादली उचलून पाहायची आहे आणि अर्धी भरलेली बादली पण उचलून पाहायची आहे. मग ती तुम्हाला किती जड वाटते ते उचलून पाहायचं आहे. पूर्ण भरलेली बादली एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊन पाहायचे आहे. हे किती कष्टाचे काम आहे ते पहा. तुमच्या घरी अशा किती बादल्या पाणी रोज लागते ते आठवा. तेवढे पाणी भरण्यासाठी तुम्हाला किती श्रम करावे लागतात याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. सांगा पाहू, ही यंत्रे चालवण्यासाठी कोणती इंधने वापरतात? कूपनलिकेतून पाणी काढणारा पंप, उंचावरील टाकीमध्ये पाणी चढवणारा पंप, वस्तीपर्यंत पाणी पोहोचवणारा टँकर. ही यंत्रे चालवण्यासाठी डिझेल किंवा विजेचा वापर करावा लागतो. पाण्याचे शुद्धीकरण करणे, हे उंचावरील टाकीत चढवणे यासाठी अनेक लोक सतत काम करत असतात. तेथील यंत्रे चालवण्यासाठी वीज किंवा डिझेल वापरावे लागते. त्यासाठी खूप मोठा खर्च येतो. म्हणून स्वच्छ पाणी हा एक मौल्यवान पदार्थ ठरतो. आपण आपल्या मौल्यवान वस्तू जशा जपून ठेवतो तशीच पाण्याची काळजी घ्यायला हवी. म्हणजे पाण्याचे शुद्धीकरण करणे आणि ते उंचीवरील टाकीत चढवणे यासाठी भरपूर लोक काम करत असतात. त्यांच्या पाठीमागे भरपूर कष्ट करत असतात. तेथील यंत्रे चालवण्यासाठी वीज किंवा डिझेल वापरावे लागते. त्यासाठी भरपूर खर्च देखील करावा लागतो. म्हणजेच पाण्याची किंमत आपल्याला मौल्यवान वस्तू असेच करावी लागेल. आपण जसे आपल्या मौल्यवान वस्तूचा सांभाळ करतो तसेच पाण्याचाही वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. भरून ठेवलेले नळाचे पाणी वाया जाऊ नये, ते खराबही होऊ देऊ नये. समजलं बालमित्रांनो? पाण्याची काटकसर कशी करावी? तोंड धुण्यासाठी घेतलेले पाणी उरले तर ते फेकून देता की परत वापरण्यासाठी ठेवून देता? तर त्या सहसा आपण फेकून देतो, परंतु ते परत वापरण्यासाठी ठेवावे, म्हणजे पाण्याची बचत होईल. रोज दात घासत असताना नळातून पाणी वाहू देता की मधून मधून नळ बंद करता? तर रोज दात घासताना आपण पाण्यात सतत वाहू न देता नळ मधून मधून बंद करावा. भाज्या फळे धुण्यासाठी वापरून झालेले पाणी फेकून देता की झाडांना देता? तर फेकून देण्याऐवजी ते झाडांना द्यावे. भांडी विसळताना नळ पूर्ण उघडून पाणी जोराने वाहत ठेवता की भांडी नीट धुण्यापुरता सोडता? तर भांडे विसळताना नळ पूर्ण उघडू नये. पाणी जोराने वाहत ठेवले तर ते वाया जाईल. त्यासाठी नळ थोडा चालू ठेवला आणि हळूहळू भांडी धुतली तरी चालू शकतात, म्हणजे पाण्याची बचत होईल. जरा डोके चालवा. बागेला पाणी द्यायचे आहे, नळाचे पाणी आहे आणि विहिरीलाही पाणी आहे. तुम्ही कोणते पाणी वापराल? बागेला पाणी देण्यासाठी नळाच्या पाण्याऐवजी विहिरीला पाणी असेल तर ते पाणी बागेला देता येईल. आपण काय शिकलो? आपल्याला पाण्याचा सतत वापर करावा लागतो म्हणून आपण पाणी घरात साठवून ठेवतो. साठवण्याच्या भांड्याला झाकण व तोटी असली तरी पाणी स्वच्छ राहते आणि ते वापरायला सोयीचे होते. पिण्याचे पाणी निर्धोक नसेल तर आजार होऊ शकतात, म्हणून पिण्याच्या पाण्याची विशेष काळजी घ्यावी. शहरामध्ये तसेच लहान मोठ्या गावामध्ये जलशुद्धीकरण केंद्रे व वितरण व्यवस्था असतात. इतर स्रोतांपासून आपण पाणी घेत असतो तर ते निर्धोक असल्याची खात्री करायला हवी. पिण्याचे पाणी मिळवणे हे श्रमाचे व खर्चाचे काम आहे. पाणी नीट साठवावे आणि काटकसरीने वापरावे हे आज आपण शिकलो. हे नेहमी लक्षात ठेवा, पाणी मौल्यवान आहे, त्याची नीट काळजी घ्यावी. अशा तऱ्हेने आज आपण पाणी पिण्यासाठी घरात साठवतो, गावामधील आणि शहरामधील जलशुद्धीकरण केंद्रे, पाण्याचे जलवितरण इत्यादीचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर पाणी किती मौल्यवान आहे व ते काटकसरीने कसे वापरावे याचा अभ्यास आज आपण केला आहे.